नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळीसाठी नवीन साडी घेतला असाल आणि त्या साडीवरती कोणत्या डिझाईनचा ब्लाऊज शिवून घ्यायचा असा प्रश्न जर तुम्हाला पडले असेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर असे ब्लाऊज डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या महाराष्ट्रीयन महिला या खास प्रसंगी, सणावारांना किंवा लग्न समारंभांना काठापदराच्या साड्या ह्या जास्त प्रमाणामध्ये नेसल्या जातात आणि काठापदराच्या साडीवरील ब्लाऊज जर युनिक डिझाईनचा आणि हटके असेल तर साडीतील सौंदर्य हे आणखीनच वाढते. ब्लाऊजच्या बॅक साईडला नेट, लटकन किंवा गोंडे लावू शकता किंवा साडीचा काठ काढून वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पॅचवर्क बनवून घेऊ शकता. थोडा ट्रेंडी आणि स्टायलिश लुक हवा असेल तर अशा प्रकारे व्ही नेकमध्ये डिझाईन्स बनवून घेऊ शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईनचे ब्लाऊज ॲड केलेले आहेत. जर तुमची साडी सिंपल काठापदराची असेल, जरी काठाची असेल किंवा पैठणी असेल, असा एखादा ट्रेंडी लेटेस्ट पॅटर्नमध्ये जर तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेतलात तर साडीमध्ये खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. काठाच्या साडीवरती स्लीवलेस, एल्बो स्लीव्ज किंवा स्लीव्जला नेट डिझाईन्स बनवून घेऊ शकता. काठाच्या साडीवरती अशा डिझाईन्स खूपच छान दिसतात. ब्लाऊजच्या बॅकनेकला बटनच्या डिटेलिंग लावू शकता किंवा असा एखादा ट्रेंडी पॅटर्नमध्ये ब्लाऊज शिवून घ्या. सध्या असे कटवर्क ब्लाऊज किंवा नॉट लावण्याची फॅशनसुद्धा खूप जोरात सुरू आहे. तसेच साडीचा काठ लावून अशा प्रकारे पॅचवर्क बनवून घेऊ शकता किंवा ब्लाऊजच्या बॅक साईडला अशा प्रकारे मोती डिझाईन्स किंवा लटकन लावू शकता. अशा वेगवेगळ्या ट्रेंडी स्टाईलने युनिक डिझाईन्समध्ये क्रिएटिव्हिटी दाखवून ब्लाऊज शिवून घेऊ शकता. जर तुमच्या काठापदराच्या सिंपल साडीवरती असे हटके आणि युनिक डिझाईनचे ब्लाऊज शिवून घेतलात तर खूपच आकर्षक दिसाल. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल ब्लाऊज डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.